नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचे Agri Wala यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. मी आज जे आपले महाराष्ट्रामधील जे छोटे छोटे शेतकरी आहेत, जसे की ज्यांच्याकडं 1, 1.5, 2 एकर अशी जमीन क्षेत्र आहे, अशा शेतकऱ्यांना एक असा अतिशय चांगला उद्योग सांगणार आहे. तर तो उद्योग म्हणजे reshim udyog, एक शेतीपूरक उद्योग. रेशीम उद्योगाचे प्रमुख 3 टप्पे असतात. पहिला टप्पा रेशीम किड्यांसाठी अन्न निर्मिती. तर रेशीम किड्यासाठी अन्न निर्मितीसाठी रेशीम किड्यांच्या विविध जातीपैकी बॉम्बॅक्स मोरी ही जात जास्त प्रचलित आहे. त्या अळ्यांसाठी तुतीच्या झाडाचा पाला अन्न म्हणून उपयोगास येते. मध्यम पाण्याचा निचरा होणारी जमीन उपयोगी पडते. लागवडीसाठी V1 या जातीचे कलमे लागवडीचे अंतर मध्यम जमिनीत 90 बाय 60 सेंटीमीटर व हलक्या जमिनीत 60 बाय 60 सेंटीमीटर ठेवावे. 10-15 दिवसांच्या अंतराने पाण्याच्या पाळ्या द्याव्यात. 1 हेक्टर बागायती तुतीपासून वर्षाला 30,000 किलो पाला मिळतो व त्यापासून 800 ते 1200 किलो रेशीम कोशाचे उत्पन्न मिळते. दुसरा मुद्दा रेशीम किड्याचे संगोपन. तर रेशीम किड्यांच्या संगोपनासाठी 0.4 हेक्टर तुतीची लागवड असल्यास 1347 मीटर आकाराची खोली लागते. संगोपनासाठी संच पद्धतीचा वापर करतात. संच हा लाकूड, बांबू किंवा लोखंडापासून बनवला असून त्यात 3 ते 4 खाणे असतात. या खाण्यात अळ्यांना फांदी पद्धतीने पाणी खाऊ घालतात. तिसरी कोश निर्मिती. रेशीम कीटकाचे जीवनचक्र अंडी, aali, कोश व पतंग अशा 4 अवस्थेत पूर्ण होत असून वातावरणानुसार 20-25 दिवसात aali उबवल्यानंतर कोशात जाण्याची प्रक्रिया सुरू होते. कोश व्यवस्था सुरू होताच अळ्यांवर चंद्रिका जाळ्या <clears throat> टाकाव्या. या जाळीवर 400 ते 500 पर्यंत अळ्या असाव्यात. वातावरणानुसार पूर्व विकसित झालेल्या अळ्या 3 ते 5 दिवसात कोश तयार करतात. सदर कोशांना लवकरात लवकर विकणे गरजेचे आहे, अन्यथा पतंग कोशाबाहेर येऊन reshim धागे तुटतात व कोश विक्री योग्य राहत नाही. धन्यवाद.